सातारा जिल्ह्यात आहे चर्चा, वरचढ आहे भाजप दर्जा, जनता आहे पाठीशी त्यांच्या, जनता गरज बघूया. सातारा जिल्ह्यात आहे चर्चा, वरचढ आहे भाजप दर्जा, जनता आहे पाठीशी त्यांच्या. कराड उत्तरला चेहरा नवा भाजपाचा हवा, कराड उत्तरला चेहरा नवा.
रोहित मागे.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मंदिरात आपण पवित्र, आपला उमेदवार कोण? कमळाचं चिन्ह हे आपला उमेदवार. मग मी असेल, वेताळ साहेब असतील, नाहीतर घोरपडे असतील. चुकून आम्ही नाराज झालो, तिकीट नाही मिळालं आणि वडगावात आलो आणि म्हटलं मी अपक्ष उभा राहिले, मत द्या. काय करणार तुम्ही? देणार अपक्ष उभा राहिले. त्यामुळे मी वेताळ साहेब जरी आलो तरी आपली निष्ठा कोणावर पाहिजे? भारतीय जनता पार्टीच्या कमळावर. इथं व्यक्ती मोठा नाही, इथं पक्ष मोठा आहे. त्याला सांगायचं, बाबा रे तो अपक्ष येऊ नको, तिथंच थांब, तिथंच वावरतो. आमच्या तीन लाखावर पाणी आणायची भानगड करू. पस्तीस वर्ष इथले लोक बदल पाहिजे म्हणते. ते आता कुठेतरी संधी आली, त्याच्यावर पाणी करायला नको. आप्पाही वैयक्तिक बोललो मी. ज्या दिवशी तुम्ही इथं जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला त्यानंतर जवळजवळ अडुसष्ट लाख रुपये गावाला दिले, मागितले ते दिले. आणि तुम्ही आमदार बदला, एक मी शब्द येतो, एक महिन्याच्या आत आमदार बदलल्या बदलल्या एक महिन्याच्या आत तारळीचं पन्नास मीटरचं शंभर मीटरचं हेड झालं. सांग, फार मोठं काम नाही. आमचे वेताळ साहेब, आम्ही सगळ्यांनी शामगावला पाणी दिलं, पण वाचलं ना तुम्ही, आमदारांना नाही दिलं, भारतीय जनता पार्टीने दिलं. आमदारात पाणीच नाही तर ते पाणी काय देणार?
पाणीच नाही. अहो, कराड तालुक्यातल्या गावांना पाणी देत नाही. पंचवीस वर्ष आमदार आहे, जे हनगरवाडी धनगरवाडीचं वडिलांचं स्वप्न पूर्ण करत नाही, ते वडगावकरांचं काय स्वप्न पूर्ण करणार? कधीतरी राग येऊ द्या. वडगावची तर शंभर टक्के मतं झाली पाहिजे, शंभर टक्के मतं भाजपला झाली पाहिजे. कारण घराघरात भारतीय जनता पार्टीनं मदत केली आहे. घराघरात महिलांना केली, शेतकऱ्यांना केली, युवकांना केली, कामगारांना केली, सगळ्यांना. हे सरकार आपलं आहे, हे देणारं सरकार आहे, घेणारं सरकार नाहीये. म्हणून हे सरकार आणायचं आहे स्वतःसाठी, आणि त्यासाठी आपण आजपासून कामाला लागावं अशी या परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.
हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांना परिवर्तन करायचं. आपल्या गावामध्ये आपण बघत असाल की भले मोठे बॅनर इथले विद्यमान आमदार त्यांनी लावलेले आणि त्या बॅनरवरती खूप मोठी यादी कामाची लावलेली. आपण तुमच्या गावात बॅनर लावले का? हा. पण त्या बॅनरवरती जी कामं लिहिलेली आहे ती कामं या गावामध्ये झालेत का आणि ती कुठं झाले, कधी झाले हे विचारण्याची आज सगळ्या नागरिकांची आज गरज आहे. आपले भारतीय जनता पार्टीचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहे, परंतु प्रामुख्याने दर्शनी आपण आता ज्या याच सभामंडपाचं उद्घाटन केलं ते आदरणीय छत्रपती उदयनराजेंच्या फंडातून झालेलं आहे.